आता आपण याला पदावली कशी सोडवायची ते समजून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला पदावली या शब्दाचा अर्थ काय ते लक्षात घ्यावं लागेल. या गणितामध्ये तुम्हाला बेरीज दिसतेय, गुणाकार आहे, भागाकार आहे आणि वजाबाकी पण आहे. जनरली आपण काय करतो, एका वेळेस फक्त एक तर बेरीज करतो, वजाबाकी करतो, गुणाकार करतो किंवा भागाकार करतो. एका वेळेस एकच क्रिया करत असतो. पण जेव्हा असं गणित असेल की त्याच्यामध्ये एक पेक्षा जास्त क्रिया आलेल्या आहेत तेव्हा त्या मांडणीला पदावली असं म्हणतात. मग ही पदावली सोडवण्याचे काही नियम असतात. आता कधी कधी या पदावलीमध्ये कंस दिलेला असतो, तर पदावलीत जेव्हा कंस असेल तेव्हा कंस आधी सोडून घ्यायचा आणि त्याच्यानंतर पुढचा भाग सोडवायचा असतो. मग आता बघा, या गणितामध्ये तुम्हाला इथे बेरीज आहे, गुणाकार आहे, भागाकार आहे, वजाबाकी आहे. तर पदावली सोडवताना सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं की दिलेल्या पदावलीमध्ये जर गुणाकार भागाकार असेल तर तो आधी सोडवायचा. आपण लिहिताना जसं डावीकडून उजवीकडे जातो तसं पदावली सोडवताना सुद्धा डावीकडून उजवीकडे जाताना सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं असेल तर गुणाकार किंवा भागाकार असेल तर तो आधी सोडवायचा, ही पहिली क्रिया. आणि दुसरी क्रिया बेरीज किंवा वजाबाकी यांच्यामध्ये जी आधी क्रिया असेल ती सोडवायची. म्हणजे जर एकाच पदावलीमध्ये गुणाकार पण आहे आणि भागाकार पण आहे तर ह्या दोघांमध्ये जो आधी असेल तो सोडून घ्यायचा, नंतर उरलेला गुणाकार भागाकारपैकी जो उरला तो सोडून घ्यायचा. झालं. त्याच्यानंतर बेरीज आणि वजाबाकी ह्या क्रियांपैकी जर दोन्ही क्रिया असतील तर जी क्रिया आधी आलेली असेल ती सोडवायची. आता आपण ही पदावली सोडवूया. मग डावीकडून उजवीकडे जायचंय म्हणजे तीनाकडून दोनकडे जाताना आपल्याला बघायचं आहे कोणती क्रिया आधी आलेली आहे.
बेरीज.
बेरीज. पण आपल्याला नियम काय सांगतो, काय सोडवायचं पहिल्यांदा?
गुणाकार.
गुणाकार किंवा भागाकार. मग या दोघांपैकी कोणती क्रिया आलेली आहे?
गुणाकार.
मग कोणा कोणाचा गुणाकार आहे?
7.
मग 7 आणि 4चा गुणाकार आहे म्हणून त्यांच्या दोघांच्याच खाली फक्त रेष ओढायची. आता काय करायचं, ह्या जी क्रिया आपल्याला करायची आहे त्याच्या आधी जे दिलेलं आहे ते तसंच्या तसं खाली लिहून घ्यायचं. मग बरोबरचं चिन्ह करून 3 आणि हा अधिक हे दोन्ही खाली घेतले. आता ह्या क्रियेचं उत्तर शोधायचं. 7चा पाढा 4 पर्यंत म्हणणार. काय येईल उत्तर? 7चा 4चा गुणाकार 28.
28.
त्यानंतर याच्या पुढे जे दिलेलं आहे ते पण खालच्या वरती लिहायचं. मग पुढे दिसते आपल्याला भागिले 4 वजा 2. पुन्हा आपल्याला हे बघायचं आहे, इथं 4 क्रिया होत्या, एक क्रिया कमी झाली. मग आता याच्यामध्ये पुन्हा अधिक आहे, भागिले आहे, वजा आहे, यातली कोणती क्रिया आधी करावी लागेल?
भागिले.
तर आपल्याला माहिती क्रिया असतील तर त्यातली पहिली क्रिया आपण केली, उरलेली क्रिया आता करावी लागेल आपल्याला. मग भागाकार कोणाकोणाचा आहे?
28 आणि 4.
28 आणि 4.
हा, 28 आणि 4 यांच्यामध्ये भागिलेचं चिन्ह आहे, मग त्यांच्या खाली फक्त आपण रेष ओढली. मग त्याच्या आधी जे आहे ते पुन्हा खालच्या ओळीत लिहून घ्यायचं, बरोबरचं चिन्ह केलं, 3 आणि अधिक लिहून घेतला. आता 28 ला 4 ने भागायचं, म्हणजे 4च्या पाड्यात 28 शोधायचा.
7 नंबरला.
7 नंबरला.
4चा पाडा 7 पर्यंत म्हटल्यावर 28 येतो, म्हणजे यांचा भागाकार किती आला? 7 आला.
7.
आणि पुढे काय आहे? वजा 2.
वजा 2.
आता इथे 4 क्रियाच्या 3 झाल्या, 3च्या क्रिया किती आहेत आता?
2.
2.
आता पुन्हा आता इथे पहिला नियम वापरता येईल का? मग
नाही.
नाही.
दुसरा नियम काय सांगतो?
आधी.
अधिक किंवा वजा, या दोघांपैकी जी क्रिया आधी असेल.
अधिक.
मग आपल्याला कोणती क्रिया आधी दिसते?
आधी.
अधिक.
हा, 3 कडून 2 कडे जाताना बेरीज आहे. मग कोणाकोणाची बेरीज आहे?
7 आणि
3 3 7.
3 आणि 7ची, त्यांच्या खाली रेष ओढली. आता याच्या आपण इथे काय केलं होतं, आधीच्या संख्या खाली घेतल्या, याच्या आधी काहीच नाहीये, म्हणून याचं डायरेक्ट उत्तर आपल्याला खाली घ्यावं लागेल. मग 7 मध्ये 3 मिळवले, अनुज किती झाले रे?
7मध्ये 10.
10. 7 आणि 3 मिळून किती झाले?
10.
10. आणि पुढे काय आहे? वजा 2.
वजा.
आता सोपं आहे. आता 10 मधून किती काढायचे नम्रता?
2.
2.
किती उरले मग?
8.
अशा प्रकारे तुम्हाला जी पदावली दिलेली होती तिची किंमत किती आली?
8.
8.
समजलं?